नमस्कार, मी Tanaji karche, तुम्ही पाहता ER News Marathi. मित्रांनो, आज आपण इंदापूर विधानसभेविषयी चर्चा करणार आहे. इंदापूर विधानसभेमध्ये शरद पवारांचं वारं अचानकपणे बदलू लागलेलं आहे. म्हणजे एकंदरीतच पाहायला गेलं तर पाठीमागच्या 15 दिवसापूर्वी किंवा 20 दिवसापूर्वी पाहायला गेलं तर dattatrey bharane यांच्या बाजूने मोठ्या प्रमाणात पक्षप्रवेश झाले आणि आत्ताही होत होते. पण dattatrey bharane यांच्या बाजूने होणारे पक्षप्रवेश, त्यामुळे इंदापूरमध्ये किंवा एकंदरीतच महाराष्ट्रामध्ये अशी चर्चा होऊ लागली होती की dattatrey bharane यांच्या बाजूने संपूर्ण नेते गेल्यानंतर एकतर्फी निवडणूक dattatrey bharane जिंकतील अशी सगळीकडे चर्चा असतानाच मात्र अचानकपणे शरद पवारांकडून उमेदवारी अर्ज असणार किंवा शरद पवारांचे उमेदवार असणारे Harshvardhan Patil यांना वाढणारा जनाधार हा मोठ्या प्रमाणात वाढू लागलेला आहे. त्याचं कारण असं आहे की म्हातारं भाकरी फिरवणार का या आपल्या शीर्षकाप्रमाणे किंवा या हेडिंगप्रमाणे नक्की काय प्रकार आहे? शरद पवारांची जादू इंदापूरमध्ये चालणार आहे का? शरद पवारांची जादू कशी चालते इंदापूरमध्ये? पहा विश्लेषणात्मक व्हिडिओ. म्हणजे काय आहे मित्रांनो, तुम्ही एक लक्षात घ्या की इंदापूरमध्ये ज्यावेळेस Harshvardhan Patil यांच्या बाजूने एकही नेता राहिलेला नव्हता त्यावेळेस चर्चा इंदापूरमध्ये काय होत होती की dattatrey bharane हे वन साइड निवडणूक जिंकतील किंवा dattatrey bharane यांच्यासोबत जेवढे जेवढे नेते गेले निघून. परंतु एकंदरीत सोशल मीडियाचा कल पाहायला गेलं किंवा एकंदरीत यूट्यूब चॅनलवरती किंवा कुठेही इंदापूरमध्ये पोल टाकला गेला की एखाद्या वोटिंग पोल टाकला गेला की तुमची पसंती कोणत्या उमेदवाराला, तर यामध्ये Harshvardhan Patil दुप्पट रेटने dattatrey भरणेंपेक्षा जास्त मतांनी किंवा रेटने पुढे असताना दिसत आहेत. दुसरी गोष्ट अशी आहे की लोकांना या गोष्टी आवडत नाहीत असं दिसून येत आहे. इंदापूरसह महाराष्ट्रामध्ये एखादा माणूस जर तीव्र शब्दात किंवा काहीतरी स्टेटमेंट करत असेल तर अशा गोष्टी लोकांना आवडत नाहीत. त्याच गोष्टी इंदापूरच्या बाबतीत घडलेल्या आहेत का? कारण इंदापूरमध्ये ज्यावेळेस पक्षप्रवेश मोठ्या प्रमाणात झाले त्यावेळेस सामान्य जनतेला या लोकांचा राग आलेला आहे का? सामान्य जनतेमध्ये अशी चर्चा आहे की हे जे पक्षप्रवेश झाले ते कशासाठी झाले? ऐन निवडणुकीच्या तोंडावरती सर्व जनता किंवा सर्व नेते हर्षवर्धन पाटलांना सोडून जातात, याचं कदाचित जनतेला पटलेलं दिसत नाही. कारण हर्षवर्धन पाटलांना पाठीमागच्या 15 दिवसापेक्षा आत्ताच्या काळामध्ये येणाऱ्या काही काही दिवसापूर्वी अत्यंत प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये जनाधार वाढताना दिसत आहे. त्याचं कारण नक्की काय आहे ते देखील आपण पाहणार आहे. मित्रांनो, ज्यावेळेस हे पक्षप्रवेश होत होते त्यावेळेस मराठा विरुद्ध धनगर, म्हणजे मराठा आणि धनगर या इंदापूर तालुक्यातल्या प्रमुख दोन जाती आहेत. याच्यामध्ये काय आहे, हे इंदापूरचं राजकारण आजपर्यंत या जातीय समीकरणांच्या आसपासच पळताना आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. या जातीय समीकरणांच्या पलीकडे इंदापूरचं राजकारण जाताना आपण कधी पाहिलेलं नाही. पण त्याच्यामध्ये काय झालं, एक मुख्य मुद्दा असा झाला की इंदापूरमधला जो माळी समाज आहे तो किंग मेकर म्हणून ज्याची ओळख आहे असा माळी समाज जो आहे किंवा ओबीसी समाज आहे, तर ओबीसी समाजातले बडे बडे जे नेते आहेत संपूर्ण ते dattatrey bharane यांच्याकडे प्रवेश करत होते, dattatrey bharane यांच्याकडे जात होते. परंतु जनतेला हे बरोबर वाटलेलं नाही असं एकंदरीत चित्र इंदापूरमध्ये पाहायला मिळत आहे. त्यामुळे इंदापूरमध्ये शरद पवार आणि शरद पवारांच्या कुटुंबियांनी देखील इंदापूरचा कप्पा कप्पा पिंजून काढायला सुरुवात केलेली आहे. इंदापूरच्या लासूरने त्या भागातील किंवा बारामती साईडच्या भागामध्ये स्वतः शरद पवारांचे कुटुंबीय स्वतः इंदापूरच्या विधानसभेसाठी किंवा इंदापूरच्या विधानसभेच्या मतदारसंघातील गावांमध्ये फिरत आहेत, प्रचार दौरे करत आहेत हर्षवर्धन पाटलांसाठी. तर या इकडे तुम्ही जर पाहायला गेलं तर पाठीमागच्या काळामध्ये तुम्ही जर पाहायला गेलं तर इंदापूरमधून एकही नेता हर्षवर्धन पाटलांसोबत राहिलेला नाही, निमगावमधून एकही नेता हर्षवर्धन पाटलांसोबत राहिलेला नाही. अनेक अनेक तुम्ही अनेक गावांमध्ये पहा, जे नेते होते, सरपंच होते, उपसरपंच होते, सर्व लोक सोडून गेली, परंतु हर्षवर्धन पाटलांना असणारा जनाधार याच कारणामुळे वाढू लागलेला आहे का? दुसरं एक कारण असं सांगितलं जातं की इंदापूरमध्ये शरद पवारांची जादू चालणार आहे का? शरद पवार इंदापूरमध्ये बारामतीचं म्हातारं इंदापूरमध्ये भाकरी फिरवणार आहे का? या आशयाचा आपण हेडिंग दिलेला आहे आणि तेच त्या अनुषंगाने तुम्हाला मी सांगतो की इंदापूरमधल्या dattatrey bharane यांचे कार्यकर्ते ज्या पद्धतीनं 2014 मध्ये आणि 2019 मध्ये या कार्यकर्त्यांनी काम केलं, त्या पद्धतीनं 2024 मध्ये मात्र हे कार्यकर्ते काम करताना बिलकुल दिसत नाहीत. ग्राउंडवरती हे कार्यकर्ते दिसून येत नाहीत, फक्त देखावा करण्यामध्ये हे कार्यकर्ते गुंतलेले दिसत आहेत. एकंदरीत पाहायला गेलं तर कार्यकर्ते अत्यंत घाळ काम करत आहेत आणि याचा सर्वात मोठा फटका 2024च्या निवडणुकांमध्ये dattatrey bharane यांना होईल अशी चर्चा इंदापूरमध्ये रंगू लागलेली आहे. मित्रांनो, दुसरं पाहायला गेलं तर Harshvardhan Patil हे एकंदरीतच 15 दिवसापूर्वी कुठेतरी अपक्ष उमेदवार असणाऱ्या प्रवीण माने हे अपक्ष उमेदवार राहिल्यामुळे मराठा समाजाच्या वोटिंगचं किंवा मतदान विभागलं जाईल आणि मात्र धनगर समाजाचं मतदान विभागलं जाणार नाही असं एकंदरीत चर्चा इंदापूरमध्ये होते. परंतु सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की प्रवीण माने कोणाच्या बाजूचं मतदान घेणार आहेत तर त्याचा सर्वात मोठा फटका निवडणुकांमध्ये dattatrey bharane यांना बसणार असल्याची चर्चा इंदापूरमध्ये होत आहे. मित्रांनो, एक लक्षात घ्या, दुसरी गोष्ट अशी आहे की ज्या वेळेस Harshvardhan Patil हे 15 दिवसापूर्वी त्यांच्यासोबत कोणीच राहिलं नाही, त्यांनी एक नेरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला लोकांमध्ये. म्हणजे लोकसभेच्या वेळी शरद पवारांचा काही दिवसांपूर्वी विधानसभा महाराष्ट्रामधला अजित पवारांनी पक्ष फोडून नेला, सगळ्या गोष्टी घेऊन गेले सोबत, तरी देखील जो त्यांचा रेट होता पाठीमागच्या लोकसभेच्या वेळी खासदार निवडून येण्याचा तो यावेळीपेक्षा जास्त आहे. तीच पद्धत इंदापूरमध्ये देखील सुरू झालेली आहे किंवा त्या पद्धतीचं नेरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला जात आहे. एकंदरीत भावनिकता जी आहे ती लोकांमध्ये बिंबावण्याचा प्रयत्न केला जात आहे की Harshvardhan Patil यांना एकटं पाडण्यात आलेलं आहे. त्यांच्या घरातील मयूर पाटील नावाचे त्यांचे जे बंधू आहेत ते देखील त्यांना सोडून गेले. त्याचं कारण मात्र वेगवेगळी सांगितली जात आहेत. प्रत्येकाचं कारण हे स्वार्थाचं असल्याचं दाखवलं जात आहे. Harshvardhan Patil यांनी आमचं काय केलं, अहो पण जनतेचं काय, हा मुद्दा कोणताच नेता मांडताना दिसत नाही. स्वतःच्या स्वार्थासाठी प्रत्येक नेता निघून गेलेला आहे का हे पाहणं देखील तेवढ्याच महत्वाचं. म्हणजे तशी चर्चा इंदापूरमध्ये आहे की हे जे नेते हर्षवर्धन पाटलांच्या पाठीमागे एवढ्या वर्ष सत्ता नसताना, 10 वर्ष सत्तेमध्ये नसताना देखील थांबले होते, ते सर्व नेते अचानकपणे सोडून जात आहेत. त्याचं कारण आहे की त्यांचा व्यक्तिगत स्वार्थ काही दडलेला आहे का, अशी एकंदरीत चर्चा आहे. आणि तुम्ही लोकसभेच्या वेळी देखील पाहिलेलं आहे, नेत्याच्या मागे किंवा पुढाऱ्याच्या मागे जनता राहिलेली नाही.
एक टर्निंग पॉईंट असा होता की पाठीमागच्या काळामध्ये काही काही वर्षांपूर्वी किंवा काही निवडणुकां पाठीमागच्या काही निवडणुकांमध्ये नेता आपला किंवा पुढारी जिकडे जाईल तिथलं गावातलं मतदान फिरत होतं. परंतु काळ बदलला आणि बदललेल्या काळानुसार जनता मात्र नेत्यांचं ऐकताना दिसून येत नाही. कुठेही नेत्यांचं ऐकताना जनता जे स्वतःच्या मनाला वाटेल तीच जनता करत असते. त्यामुळे एकंदरीत येणाऱ्या काळामध्ये इलेक्शनमध्ये Harshvardhan Patil यांच्या बाजूने वारं इंदापूरचं फिरू लागलेलं आहे. बऱ्याच लोकांना असं वाटत होतं की इंदापूरच्या विधानसभेच्या इलेक्शनमध्ये किंवा निवडणुकांमध्ये अपक्ष उमेदवार प्रवीण माने यांच्यामुळे कुठेतरी हर्षवर्धन पाटलांना फटका बसेल, परंतु हा गोड गैरसमज ठरण्याची वेळ आलेली आहे. Harshvardhan Patil हे ज्यावेळेस तुतारीमध्ये गेले त्यावेळेस त्यांनी एकनिष्ठेने तुतारीचं काम केलं. Harshvardhan Patil भाजप किंवा राष्ट्रवादीसोबत होते, महायुतीमध्ये होते, त्यावेळेस त्यांनी महायुतीचं काम केलं. परंतु प्रवीण माने यांनी ज्या पद्धतीनं लोकसभेच्या वेळी शरद पवार किंवा त्यांची मुलगी सुप्रिया सुळे आणि शरद पवार यांना फसवलं, असं एकंदरीत तुम्ही आपल्या इंदापूरने आणि पूर्ण महाराष्ट्राने पाहिलं तर हे सर्व जे आहे ते इंदापूरकरांना आवडलेलं नाही. प्रवीण माने हे ज्यावेळेस शरद पवारांच्या गटामधून सुप्रिया सुळे यांचे स्टार प्रचारक होते लोकसभेच्या वेळी आणि अचानकपणे ते काहीतरी झालं आणि ते स्वतः स्वतःच्या भाषणामधून सांगू लागलं की आम्ही अजित पवारांच्या सोबत विकासासाठी जात आहे. तुम्ही पाहू शकता कशा प्रकारचं वारं फिरत आहे. प्रवीण माने हे एका जागेवर स्थिर राहू न शकणारा नेता म्हणून एकंदरीतच इंदापूरमध्ये त्यांची चर्चा केली जात आहे. त्यामुळे प्रवीण माने हे आम्हाला जर काही वाटत नाही 30,000च्या वरती त्यांना वोटिंग पडेल असं आमचं एकंदरीत एक्झिट पोलनुसार किंवा आमच्या एकंदरीत सर्वेनुसार आम्हाला असंच दिसत आहे की प्रवीण माने यांना 30,000च्या वरती वोटिंग पडेल असं एकंदरीत काही दिसत नाही चित्र. त्यामुळे दिवसेंदिवस जशी निवडणूक 2-3 दिवसावरती आलेली आहे, हे फाईट ही फक्त dattatrey bharane आणि Harshvardhan Patil या दोघांमध्ये समोरासमोर होण्याचं चिन्ह दिसून येत आहे. मात्र या निवडणुकामध्ये या स्थितीला Harshvardhan Patil यांचं पारडं जड असल्याच्या चर्चा इंदापूरमध्ये रंगू लागलेल्या आहेत. कॅमेरामॅन संकेत मानेसह मी Tanaji Karche, ER News Marathi, Indapur.